नमस्कार मित्रांनो, नागपूर सिरीजच्या दुसऱ्या भागामध्ये आज आपण आलोय गोरेवाडा इंटरनॅशनल झुऑलॉजिकल पार्कमध्ये. याचं मूळ नाव आहे Shri Balasaheb Thackeray Gorewada international zoological park. प्रचंड मोठ्या आवारात पसरलेलं हे जे झुऑलॉजिकल पार्क आहे, हे भारतातलं सर्वात मोठं झुऑलॉजिकल पार्क म्हणून याची ओळख आहे. आतमध्ये येताच सगळ्यात पहिलं आपल्याला हे भव्य दिव्य असे पार्किंग लॉट आपल्याला दिसतो, जिथं साधारण 400-500 गाड्या तर सहज आपण म्हणजे पार्क होऊ शकतात. तिथून पुढे आल्यावरती आपल्याला या बसेस दिसतात किंवा या बसमधनं आपण सफारीला जातो. या सर्व बसेस वातानुकूलित आहेत, एअर कंडिशन आहेत. इथं दोन ऑप्शन्स आहेत, नॉन AC आणि AC अशा दोन्ही बसेसची इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. नॉन AC बसेसना अशी जाळी लावलेली असते आणि त्या जाळीमध्ये म्हणजे पिंजऱ्यासारखी ती गाडी असते आणि त्यातून आपण प्रवास करत असतो. वेरॅज AC गाड्या या पूर्ण बंद असतात काचेच्या, ज्यातून आपण प्रवास करतो. पार्किंगमधून आपण पुढे आलो की समोरच आपल्याला दिसतं हे तिकीट बुकिंग काउंटर. बरं, याचे रेट्सही मी तुम्हाला सांगतो. म्हणजे तिकिटाचे दर असे आहेत की जर नॉन AC बसनं आपल्याला जायचं असेल तर 200 रुपये आणि AC बस असेल तर 300 रुपये. बरं, हे जे दर आहेत 200 आणि 300 हे आठवड्यातल्या म्हणजे वीकडेजसाठी आहेत. वीकेंड्सना म्हणजे शनिवार रविवार जे आहे त्यासाठी जर आपण येणार असाल तर त्यावेळेस नॉन ACचा दर असेल 300 रुपये आणि AC बसचा असेल 400 रुपये. बरं, अजून एक गोष्ट लक्षात घ्या की हे झुऑलॉजिकल पार्क हे मंगळवार ते रविवार सुरू असतं, सोमवारी हे बंद असतं. आणि हे सकाळी 8:30 वाजता इथली पहिली सफारी सुरू होती आणि संध्याकाळी 4:30 वाजता याची शेवटची सफारी असते. संध्याकाळी 6 नंतर सफारी म्हणजे झुऑलॉजिकल पार्क बंद करण्यात येतं.
Morning all of you. तो Bala Saheb Thackeray Gorewada international zoological park में आप सभी का स्वागत है। तो आज अपन इंडियन सफारी करने वाले हैं जो 145 हेक्टर में निर्माण कार्य किया गया है। तो अपन 4 सफारीज करने वाले हैं। तो अपनी पहली सफारी है लेपर्ड सफारी, दूसरी सफारी स्लॉथ बेयर सफारी, तीसरी सफारी हर्बीवोर सफारी और चौथी सफारी रहेगी अपनी tiger सफारी। तो मेरा नाम है तुषार टेकाम। बस में किसी भी तरह का फूड अलाउड नहीं है, अन्यथा फूड खाने पे फाइन है। तो आपके सामने जो लेपर्ड सफारी का जो एंट्रेंस गेट दिख रहा है ना, वो ऑटोमेटिकली रिमोट से कंट्रोल किया जाने वाला निर्माण कार्य किया गया है और गेट का वेट है 1500 केजी। तो सभी लोग शांत रहेंगे, शोर नहीं करेगा कोई भी। तो यहाँ पे अपनी सुरक्षा के लिए और एनिमल की सुरक्षा के लिए डबल डोर लॉक सिस्टम दिया गया है। जब तक बैक साइड का गेट बंद नहीं हो जाता तब तक सामने वाला गेट खुलेगा नहीं।
इथं सुरक्षेची पूर्ण काळजी घेण्यात आलेली आहे, त्यामुळे या पिंजऱ्यांना अशी डबल डोर सेफ्टी सिस्टम आहे. आपण या पहिल्या पिंजऱ्यात येतो तेव्हा ते दार उघडलं जातं आणि आता मागचं दार बंद झाल्यावरती पुढचं दार जेव्हा उघडतं मग आपण बाहेर जाऊ शकतो.
तो यहाँ से शुरू होती है अपनी लेपर्ड सफारी, जो 25 हेक्टेयर यानी 62.5 एकड़ एरिया में लेपर्ड सफारी का इंक्लोजर फैला हुआ है। और नेचुरल हैबिटेट में 3 लेपर्ड्स है यहाँ पे। तो सभी को मिलकर 3 लेपर्ड्स ढूंढने हैं। तो सभी लोग अच्छे से देखते रहिए।
बिबट्यांचा हा जो आवास आहे यामध्ये 3 बिबटे आहेत आणि ते शोधण्याचं काम आम्हाला आमच्या गाईडनं दिलं होतं.
तो अपने राइट साइड में है आर्टिफिशियल केव, जो लेपर्ड के स्टे के लिए बनाई गई है, जो टेम्परेचर कंट्रोल करती है।
आमचे गाईड सांगत होते की ह्या ज्या गुफा केलेल्या आहेत या मानवनिर्मित कृत्रिम गुफा आहेत या, आणि या खास बिबट्यांसाठी बनवलेल्या आहेत. बिबट्यांचं निवासस्थान केलं इथं, कारण उन्हाळ्यात जेव्हा इथला पारा म्हणजे खास करून विदर्भातला जेव्हा 40-45च्या पुढे जातो तेव्हा या कृत्रिम गुहेमधलं तापमान हे बाहेरच्या तापमानापेक्षा 4-5 अंशानं कमी असतं आणि मग इथं येऊन हे वन्यजीव विश्रांती किंवा आश्रय घेऊ शकतात.
सर इतने धूप में लेपर्ड नहीं दिखते, वो अर्ली मॉर्निंग या फिर शाम को।
बराच वेळ सगळेच शोधत होते पण बिबट्या काही दिसत नव्हता, म्हणून एक कोणी विचारलं गाईडना तर ते म्हटले की खरं तर दिवसा बिबटे दिसतच नाहीत, ते अगदी पहाटेच्या वेळेस, नाहीतर मग तुम्हाला रात्री दिसतात.
वो राइट साइड में लेपर्ड है, वो झाड़ के नीचे देखिए, वो मचान बना हुआ है ना, वहां पे बैठा है, वो देखिए लेटा हुआ है।
आमची गाडी एका पाणवठ्याजवळ आली आणि तिथं आमच्या गाईडच्या त्याचं लक्ष गेलं. एका झाडाखाली झुडपांमध्ये एक बिबट्या आराम करताना आम्हाला दिसला. खरं तर निसर्गानं त्याला दिलेलं जे रंग आहे, तो जो त्याच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे त्याच्यात तो इतका एकरूप होऊन जातो की बिबट्याला असं बघणं किंवा शोधणं देखील आम्हाला थोडं कठीण जात होतं, कारण वाळलेल्या गवताचा रंग आणि बिबट्याच्या कातडीचा जो रंग आहे तो इतका एकसारखा आहे की बिबट्या त्या गवतांमधनं बिबट्याला शोधणं खूप अवघड जातं.
अपन लकी रहे, एक लेपर्ड देख लिया अपन ने। तो यहाँ पे खत्म होती है अपनी लेपर्ड सफारी। आगे की सफारी स्लॉथ बेयर सफारी यानी भालू सफारी। वो देखिए भालू लेफ्ट साइड पे।
बिबट्याच्या अधिवासातून आता आम्ही अस्वलांच्या क्षेत्रात जात होतो आणि अगदीच गेटवरती, दारावरतीच आम्हाला डाव्या बाजूला एक अस्वल दिसलं. सकाळची वेळ होती, अस्वल साहेब त्यांच्या कामात मग्न होते आणि तसंही ते अस्वल खूप लांब होतं, खूप स्पष्ट असं दिसत नव्हतं, म्हणून मग आम्ही पुढे जायला निघालो. वाटेत आम्हाला नीलगाईची एक जोडीही दिसली आणि थोड्याच अंतरावरती पुढे गेल्यावरती रस्त्यापासून जवळच आम्हाला हे अस्वल दिसलं. आमच्या गाडीतनं कोणीतरी आमच्या गाईडला विचारलं की काय करतंय ते अस्वल, खोदतंय काय, काय शोधतंय? तर त्यांना सांगितलं की अस्वलाला आवडीचं खाद्य त्याचं म्हणजे मुंग्या. मुंग्यांचं जे वारूळ असतं ते उकरून त्यातल्या मुंग्या खायला त्याला आवडतं, म्हणून तिथं त्याला वारूळ सापडलेलं दिसतंय, ते वारूळ खोदतंय.
मुंग्या भेटला असेल त्याला, म्हणून गड्डा खोदू जातो तिथे।
बरं, अस्वल खाण्यात आता मग्न झालं होतं, त्यांना आमच्या गाडीकडे बघितलंही नाही. मग आम्हीही पुढं निघालो आता इथून.
तर इथे संपते आपली अस्वल सफारी। पुढली सफारी तृणभक्षी ॲनिमलची सफारी यानी डिअर्स। तर तुम्ही सर्वांनी लेपर्ड इन्क्लोजर आणि अस्वलाचा इन्क्लोजर बघून घ्या, जी वरची पत्री लावलेली आहे। तर लेपर्ड्स आणि जे अस्वल आहे ना ते जाळीपर्यंत तर चढून जातात, पण जी वरचीपर्यंत जी पत्री लावली आहे ना तिथपर्यंत नाही चढू शकत, ते आतमध्ये स्लाइड करून जातात, ते ट्राय नाही करत बाहेर निघण्यासाठी।
आमचे गाईड आत्ता ज्या जाळी संदर्भात सांगत होते ती ही जाळी, हा जो वरती पत्रा दिसतो हिरवा, तो बिबट्यांना आणि अस्वलांना या जाळीवरनं चढून पलीकडे येण्यापासून रोखतं. मित्रांनो, आपण बिबट्यांचा अधिवास पाहिला, तिथून पुढे आलो अस्वलांचा अधिवास पाहिला आणि आता आपण ज्या भागात चाललोय तिथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत विविध प्रकारची हरणं, सांबर, काळवीट आणि त्यातल्या त्यात मुख्य इथलं आकर्षण आहे ते पांढरी काळवीट.
तर हा हर्बिवरसचा एरिया जो आहे ना, हा थोडा मोठा आहे. 40 हेक्टर याने 100 एकर एरियामध्ये हर्बिवरसचा एरिया पसरलेला आहे आणि इथे डिअर फॅमिली आहे आणि अँटीलोप फॅमिली आहे.
असं का ते पावसात करतात बेटा, आता नाही करत. त्यांना आनंद झाला की करतात ते.
मोर आपल्या जंगलामध्ये भरपूर आहे. जर तुम्ही संध्याकाळी, मणिपूरचा स्टेट ॲनिमल आहे हा, ते नीलगाय.
मणिपूरचा.
हा, तर याला रेड लिस्ट केलेला आहे शंघाई डिअर्सला. तर यांची जे काउंटिंग आहे पूर्ण इंडियामध्ये फक्त 280च आहे, 280. हा, तर ज्याला शिंग असतात ना ते मेल आणि बिना शिंगवाले फिमेल. त्यामुळे पांढरा कलर आलेला आहे, जसा पांढरा वाघ आणि पांढरा मोर असतो, त्याच्यामुळे त्याला एल्बिनो ब्लॅक बक म्हणतात, पांढरा काळवीट. आणि जे व्हाईट आणि जे ब्राउनिश आहे ते आहे ब्लॅक बक. ते थोडा अडल्ट झाल्यावर त्यांचा जो ब्राऊन कलर आहे तो ब्लॅक होतो. फक्त मेलचाच कलर चेंज होतो, फिमेल्स ब्राऊनच राहतात.
प्राणी काय ही हो शिंग पण त्यांचे. मग इकडे बघ मगर ब्राऊनचा.
आधी त्याला नील घोडा म्हणायचे. 1982 मध्ये त्याचं नाव चेंज झालं, कारण की या लोकांची जी शेती आहे ते पूर्ण खराब करून टाकायची, तर लोकांनी यांना मारणं चालू केलं होतं.
शिंग आहे ना, सुंदर शिंग आहे. पिलू आहे, छोटासा पिलू आहे. हे इकडे समोर बसलाय.
तो 4 ते 5.
हा, 5 दिवस आपला आपला फिरतोय तो. हो का? किती मोठी आहे बघ समोर. समोर बघ समोर.
हा मेल आहे आणि ही समोर जी आहे ती फिमेल.
चार पाय ऍडल्ट आहे. चार आहेत बेबी. चार आहेत म्हणून. दिसला पाहिजे बाबा.
या संपूर्ण सफारीचं जे मुख्य आकर्षण आहे, मेन अट्रॅक्शन आहे, ते म्हणजे tiger सफारी. आणि आता हर्बिव्होरस सेक्शनमधनं आम्ही tiger सेक्शनमध्ये एंटर करत होतो. आमच्या गाईडनं वाघांच्या अधिवासात शिरण्या अगोदरच एक सूचना सगळ्यांना केली की बाबांनो, आवाज करू नका, एकदम शक्य तेवढी शांतता पाळा.
हा बघा, हा राजकुमार आहे.
Oh my God. प्रथम दर्शनी म्हणजे याला जेव्हा पहिल्यांदा आपण पाहतो ना, तर अक्षरशः हेच शब्द तोंडातून फुटतात, ओ my God. असा राजबेंडा याचा हा जो चेहरा आहे, याचा जो रुबाब आहे, आणि तो आत्ता आम्हाला गाडीच्या इतक्या जवळ होता. रस्त्याला लागून असलेल्या एका मचाणीवरती हे महाराज बसलेले होते आणि अत्यंत निवांत शांतपणे बसलेला होता तो. बरं मित्रांनो, या राजकुमाराची एक खूप छान रंजक कहाणी आहे. याचं नाव राजकुमार का पडलंय त्याच्या मागचं एक गोष्ट तुम्हाला सांगतो. राजकुमार भंडारा जिल्ह्यातल्या तुमसर इथल्या जंगलामध्ये होता. याच तुमसर तालुक्यातील मासूल खापा नावाच्या एका गावात, हे गाव जे जंगलात आहे त्या गावात एक लग्न होतं. लग्न होतं त्या लग्न घरी बाहेर मांडव वगैरे घालण्यात आला होता. वधूवरासाठी स्टेज उभारण्यात आलेला होता. त्यावरती ज्या खुर्च्या आपण म्हणतो, ज्या वधूवरांच्या, त्या खुर्च्या होत्या.
आणि अचानक हे महाराज त्या लग्नाच्या मांडवात शिरले आणि बाकी कुठं नाही तर तो जे वधूवराची जी जागा आहे मांडवावरची त्या खुर्चीत जाऊन विराजमान झाले. बरं, लग्नघरात मांडवामध्ये वाघ शिरलाय ही बातमी वाऱ्यासारखी सगळ्या गावात पसरली, सगळीकडं दहशत पसरली याची. काही लोकांनी लगेच वनविभागाला कळवलं. वनविभागानं त्यांच्या पद्धतीनं याला पिंजऱ्यात बंद केलं आणि इथं आणलं. बरं, याची कोणतीही हिंसक अशी पार्श्वभूमी नाही, यानं कधी मनुष्यावर हल्ला केलेला नाही. हा इतका सहज सरळ त्या गावात गेला, मांडवात गेला, त्यामुळे याचं नाव ते राजकुमार पडलं. आणि ही आहे ली वाघीण. राजकुमार आणि ली असे दोन वाघ या सफारीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
केवढा आहे.
तर इथे संपते आपली tiger सफारी. तर फॉरेस्ट डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन कडनं बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा इंटरनॅशनल झुलॉजिकल पार्कमध्ये तुम्ही सर्वांनी आपला किमती वेळ देण्याबद्दल धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा या पाऊण तासाच्या सफारीमध्ये आम्ही हिंडून आलो, पण आता मात्र मला भूक लागली होती आणि म्हणून इथंच असलेलं जवळ असलेलं जे कॅफेटेरिया आहे त्या कॅफेटेरियामध्ये जायचा निर्णय घेतला मी. हे सुंदर असं कॅन्टीन जे आहे, म्हणजे रेस्टॉरंट आहे हे जंगल मूड नावाचं, आणि ह्या जंगल मूड रेस्टॉरंटचं जे मॅनेजमेंट आहे ते आहे नागपूरचेच सुप्रसिद्ध जगप्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांचं. बच्चे कंपनींच्या एंटरटेनमेंटसाठी पण इथं काळजी घेण्यात आली आहे आणि असे विविध खेळणे ठेवण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, असा होता माझा आजचा प्रवास गोरेवाडा इंटरनॅशनल झुऑलॉजिकल पार्कमधला. आणि आता वेळ झाली आहे मला पुढं उर्वरित नागपूर पाहण्यासाठी. तर आपल्याला जर माझा हा आजचा गोरेवाड्यातला प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या भागात नागपूरच्या एका सुप्रसिद्ध अशा ठिकाणी. Till then, stay connected, stay happy. Thank you.